Two B H K ready possession बाराशे स्क्वेअर फीटचा Row House विकणे आहे. ही जी प्रॉपर्टी आहे, नाशिक रोड रेल्वे स्टेशन पासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुणे हायवे पासून पाचशे मीटरच्या अंतरावर आहे. सुंदर एलिव्हेशन, एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग, ओसी रिसिव्ड. लगेच खरेदी करून आपण येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. कॉर्नर रो हाऊसचा मुख्य दरवाजा आहे पश्चिममुखी. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया, दोन विंडो आपणास मिळतात व्हेंटिलेशनसाठी. वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग देखील लिव्हिंगला आपणास देण्यात आलेला आहे. जी प्लस वन असे याचे स्ट्रक्चर आहे. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड देण्यात आलेला. एल शेपमध्ये किचन, पूर्ण फॉल सिलिंग पर्यंत टाईल्स. किचनच्या मागील बाजूला आपणास युटिलिटी स्पेससाठी देखील जागा देण्यात आलेली आहे. हा कॉर्नर रो हाऊस आहे. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आपणास लिव्हिंग एरियामधून मिळतो. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग आहे. वरील मजल्यावर दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला पहिला मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. बेडरूमची साईज बघू शकता. समोरील बाजूला फ्रेंच डोर आणि रोड फ्रंट अटॅच टफन ग्लास सोबत या ठिकाणी बाल्कनी देखील मिळते. टेरेसवर जाण्यासाठी जिना आपणास याच बाल्कनीतून मिळतो. यानंतर देण्यात आलेला दुसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत. कॉर्नर रो हाऊसची किंमत आहे खरेदी खर्चासोबत पंचावन्न लाख. मधील रो हाऊसची किंमत आहे खरेदी खर्चासोबत पंचेचाळीस लाख, नेगोशिएबल.